हस्तिनापूरच्या राजसिंहासनावर एक काळ असा आला होता, जेव्हा त्याच्या वंशाचा वारसच उरलेला नव्हता. राजा शंतनू गेले होते आणि त्यांचे पुत्र विचित्रवीर्य लवकरच अपुऱ्या आयुष्यात मृत्यू पावले होते. त्यांच्या दोन पत्नी अंबिका आणि अंबालिका पतिविना एकटी राहिल्या. राजवंश संपुष्टात येण्याच्या भीतीने सत्यवती, शंतनूची राणी, विलक्षण चिंतेत पडली. त्यावेळी सत्यवतीला एकच उपाय वाटला. तिने आपल्या योगबलेने जन्मलेला पुत्र महर्षी वेदव्यास याला बोलावले. वेदव्यास गहन तपस्येत मग्न होते. त्यांचे तेज, त्यांचे रूप आणि वाणी सर्व काही साधारण नव्हतं. ते काळे, उग्र नेत्रांचे, जटा, रूढ, रौद्र स्वरूपाचे होते. पण त्यांचा आत्मा मात्र शांत, ज्ञानी आणि तपस्वी होता. सत्यवतीने त्यांच्यासमोर इच्छा मांडली, तू माझ्या सुनांपासून संतती निर्माण कर, जेणेकरून या वंशाचा दीप पुन्हा प्रज्वलित होईल. व्यासांनी मान्यता दिली, पण एकच अट ठेवली, या क्षणी मी तपश्चर्येतून आलोय, माझं रूप भयावह आहे. जो मला पाहिल त्याच्या अंतःकरणात भीती निर्माण होईल. जर राणी शांत मनाने माझं सामिप्य स्वीकारेल तर उत्तम संतान निर्माण होईल. सत्यवतीने प्रथम अंबिकेला पाठवले. पण जेव्हा अंबिकेने व्यासांना पाहिले तेव्हा तिचा चेहरा भयचकित झाला. तिच्या मनात भीतीचं वादळ उठलं. तिचं अंग शहारलं आणि ती क्षणात डोळे मिटून घेऊन थरथर कापत शांत बसली. व्यास तिच्याजवळ आले, पण तिच्या मनात प्रेम नव्हतं, केवळ भीती होती. त्या भीतीच्या छायेतूनच एक पुत्र जन्माला आला, तोच होता धृतराष्ट्र. व्यास आपल्या ध्यानातून सत्यवतीला म्हणाले, ही राणी माझ्या रूपाने इतकी घाबरली की तिने डोळे उघडलेच नाहीत. तिच्या पोटी जो पुत्र जन्माला येईल तो सामर्थ्यशाली असेल, पण जन्मतःचा आंधळा असेल. कारण ज्या डोळ्यांनी मला पाहायला नकार दिला त्या डोळ्यांचं तेज त्या मुलात नसणारच. सत्यवतीला धक्का बसला. एकतर वंश वाढवायचा होता, पण जन्मतः आंधळा मुलगा हे हस्तिनापूरसाठी योग्य नव्हते. ती व्याकुळ झाली आणि तिने दुसऱ्यांदा अंबालिकेला पाठवले. अंबालिकेने डोळे उघडे ठेवले, पण तिच्या चेहऱ्यावर भीतीचे सावट होते. तिच्या पोटी जन्माला आला पांडू, दुर्बल आणि रंग उडालेला. धृतराष्ट्र जन्मला तेव्हा सर्वांनी पाहिलं, त्याचे डोळे उघडे होते, पण त्यात प्रकाश नव्हता. तो जन्मतःच अंध होता. पण त्याचं शरीर बलवान होतं, आवाज दमदार होता आणि त्याची हालचाल गडद होती. राजसत्ता त्याच्या हक्काची होती, पण त्याच्या अंधत्वामुळे त्याला राजा बनवण्यास राज्यसभेने नकार दिला. धृतराष्ट्राचं आयुष्य एका अंधाराच्या कड्यावर सुरू झालं. त्याला सतत हे जाणवत राहिलं की तो राजा होऊ शकला असता, पण त्याला अंधत्वामुळे नाकारण्यात आलं. ही खंत, ही सल त्याच्या अंतःकरणात खोलवर घर करून बसली.
आणि म्हणूनच जेव्हा त्याचा पुत्र दुर्योधन मोठा झाला, तेव्हा त्याच्यामध्ये धृतराष्ट्रने आपलं अपूर्णत्व भरून काढायचं ठरवलं. धृतराष्ट्र कधीच आपल्याला योग्य न्याय मिळाला नाही अशी भावना बाळगत होता. आणि म्हणूनच त्याच्या वागण्यात एक अंध आग्रह होता, अंधपणे पुत्रप्रेम, अंधपणे सत्ता हव्यास आणि अंधपणे न्यायाकडे डोळेझाक. तो स्वतः आंधळा होता, पण त्याचा निर्णयसुद्धा आंधळे होते. तो धर्म, सत्य, नीती या सगळ्यापासूनच दूर गेला. आणि शेवटी महाभारताचा प्रलयंकारी युद्ध याच अंधत्वातून निर्माण झाला. धृतराष्ट्राचं अंधत्व केवळ नशिबाचं किंवा शापाचं नव्हतं, ते भीतीतून जन्मलेलं होतं. आणि ती भीती, एक स्त्रीने डोळे बंद करून पाहिलेली, एका वंशाच्या विनाशाचं मूळ कारण ठरली.